विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया दोन अंकी संख्या हातच्याची बेरीज भाग 5. चित्राच्या मदतीने आज आपण दोन अंकी संख्यांची हातच्याची बेरीज पाहणार आहोत. चला तर मग सोडवूया हातच्याची बेरीज भाग 5. पहा, पहिलं उदाहरण आहे 26 अधिक 37. 26 अधिक 37. 5 6 मध्ये 7 मिळवायचे. 6 साठी घेऊया 6 पायनॅपल्स म्हणजेच अननस आणि 7साठी किती घ्यायला लागतील? 7 वस्तू म्हणा फार तर. 6साठी 6 वस्तू आणि 7साठी 7 वस्तू मिळवायचंय, म्हणजेच आपल्याला एकत्र मोजावे लागतील. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13. किती आलेत पहा, 13. पहा, एक स्थानचे आलेत 13. अशा पद्धतीने हे 3 आहेत, हे आपण एकक स्थानी लिहूया आणि जो 1 आहे तो दशक स्थानी हातचा म्हणून. आणि आता आपण दशक स्थानची काय करूया, बेरीज करूया. एक हातच्यासाठी घेऊया 1 स्ट्रॉबेरी, दोनामध्ये 3 मिळवायचे म्हणजे दोनासाठी 2 स्ट्रॉबेरी आणि तीनासाठी 3 स्ट्रॉबेरी आणि सर्व काही स्ट्रॉबेरी एकत्र मोजूया. 1 2 3 4 5 आणि 6. 5 दशक स्थानचं उत्तर किती येते? 6. उत्तराला 63 म्हणजेच 26 अधिक 37. उत्तराला पहा आपलं 63. यानंतर आपण पुढचं उदाहरण पाहूया. पुढचं उदाहरण आहे 27 अधिक 14. सातामध्ये 4 मिळवायचे, सातासाठी घेऊया 7 अननस आणि त्यामध्ये मिळवायचे 4, म्हणजे चारासाठी किती घ्यायला लागतील? 4 वस्तू.
मिळवायचे, बेरीज करायची म्हणजे सर्व वस्तू एकत्र मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. एकक स्थान चालय पहा उत्तर 11. एक एकक स्थानी लिहूया आणि एक हातचा म्हणून दशकाच्या घरात. एकक स्थानी उत्तर आलंय 1. आता दशक स्थानच्या बेरजा करूया. एकासाठी घेऊया एक स्ट्रॉबेरी, दोनासाठी घेऊया 2 स्ट्रॉबेरी आणि त्यात मिळवायचं आहे 1, म्हणजे त्यासाठी परत एकदा एक स्ट्रॉबेरी. सर्व चित्र एकत्र मोजूया. 1 2 3 आणि 4. पहा दशक स्थानचं उत्तर आलंय पहा 4. पूर्ण गणिताचं उत्तर आलंय आपलं 41, म्हणजे 27 अधिक 14 उत्तर येतंय पहा 41. पुढचं उदाहरण घेऊया. पुढचं उदाहरण आहे 35 अधिक 25. 35 अधिक 25. पाचासाठी घेऊया 5 चित्र आणि त्यात मिळवायचे 5, म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा किती चित्र घ्यावे लागतील? 5. सर्व बेरीज करायची म्हणजे सर्व चित्र एकत्र मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 5 आणि 5 किती आलेत? 10. 10शी 0 लिहूया एककाच्या घरात आणि 1 हातचा म्हणून दशकाच्या घरात. या पद्धतीने येईल. त्यानंतर आपल्याला दशकाची बेरीज करूया. एकासाठी घेऊया एक स्ट्रॉबेरी, तीनासाठी घेऊया 3 स्ट्रॉबेरी, त्यात मिळवायचे 2, त्यासाठी घेऊया 2 स्ट्रॉबेरी. बेरीज करायची आहे दशकाची म्हणजे सर्व चित्र एकत्र मोजूया. 1 2 3 4 5 आणि 6. 5 दशकस्थांची बेरीज किती आली? 6. या उदाहरणाचं उत्तर आले पहा आपलं 60, म्हणजेच 35 अधिक 25, उत्तर किती आलंय? 60. आणखी एक उदाहरण पाहूया. उदाहरण आहे 45 अधिक 37. पाचात 7 मिळवायचेत. पाचासाठी घेऊया 5 चित्र, सातासाठी किती घ्यायला लागतील? 7.
5, 6 आणि 7. सर्व चित्र आपण काय करूया, एकत्र मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. 12 आलंय पहा उत्तर. 2 लिहूया एकक स्थानी आणि त्यापैकी 1 जाईल हातचा म्हणून दशक असल्यामुळं दशकाच्या घरात. त्यानंतर आपण दशकस्थानची बेरीज करूया. दशकस्थानी एकासाठी 1 स्ट्रॉबेरी, उदाहरण आहे 4 मध्ये 3 मिळवायचे, 4साठी घेऊया 4 स्ट्रॉबेरी, त्यात मिळवायची 3, 3साठी घेऊया 3 स्ट्रॉबेरी. बेरीज करायची दशकस्थानची, सर्व एकत्र मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. उत्तर आलंय 8. पूर्ण उदाहरणाचं उत्तर आलंय पहा आपलं 82, म्हणजेच 45 अधिक 37, उत्तर आलंय आपलं 82. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.